सोशल मीडियाच्या माध्यमातून जी बातमी आपणा सगळ्या वाचण्यामध्ये आली त्यावर प्रकाश टाकण्याचा मी प्रयत्न करत आहे. अनेक मान्यवरांनी याबद्दल सांगितलं, सत्य काय आहे ते मी आपल्यासमोर सांगतो आहे. आम्ही बावीस ऑक्टोबरला जी आर एन कंपनीमध्ये जे आम्ही कामगार कार्य करत आहोत ते गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीशी मिळलेले आहोत. आम्ही त्यांचे कर्मठ कामगार आहेत, सैनिक आहोत. तर या कंपनीला काहीतरी आमच्यावर होणाऱ्या अन्यायावर वाचा फोडण्यासाठी आम्ही संघटन तयार करण्यासाठी सर्व ड्रायव्हरांनी एकत्र येऊन एक सभा घेतली निलजई येथे सोनबादेवा मंदिरामध्ये, आणि तिथं ठरवण्यात आलं का बा आपण एक आपली संघटन स्थापन करायचं. यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपल्या विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय भाऊ देरकर यांच्याकडे गेलो गेलो तर सगळ्यांच्या मताने असं ठरवलं होतं की एक त्यांच्या एकता नावाची युनियन आपण स्थापन करायची, परंतु तिथं गेल्यानंतर आमच्या विचाराचा आम्हाला गडबड झाला आणि तिथं आमच्या खांद्यावर शेला टाकून पक्षप्रवेश म्हणून अशी बातमी पसरवण्यात आली आणि आमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला. परंतु आम्ही भारतीय जनता पार्टीशी जुळून असलेले सर्व आमचे कार्यकर्ते आम्ही सर्वांनी एकमते आमदार साहेबांची भेट घ्यायची असं ठरवलं आणि आपला आमचा जो त्यांच्यावर असलेला विश्वास त्यांनी समजून घ्यावा की आम्ही कोणाच्याही आश्वासनानं न येता आम्ही आमच्या स्वतःच्या मनानं आपली भेट घेण्यासाठी इथं आलो आणि आमच्यावर जर का काही शंकेचा विषय असेल हा दूर करण्यासाठी या भेटीसाठी आम्ही इथं आलो आहोत. धन्यवाद.
पण असा प्रश्न उपस्थित होतो ना, ज्याने शेले टाकले तर तुम्हाला लक्षात नाही आलं का ते पक्षप्रवेश घेतात? त्यांना असं काही सांगितलं नाही का तुम्हाला?
आम्ही एकताच्या नावासाठी तिथं गेलो होतो. एकता युनियन ज्यांची चालू आहे त्या एकताच्या फक्त नावावर आम्ही गेलो होतो. आम्ही पक्षप्रवेशासाठी किंवा शिवसेना उबाठा कामगार संघटना करण्यासाठी तिथं गेलेलो नव्हतो.
तर पण त्यांनी शेला टाकला, तुम्हाला सांगितलं नाही का पक्षप्रवेश घेतात? त्यांनी तुमच्यासोबत फोटो घेतला, मग लोक हा प्रश्न उपस्थित करतील ना तुम्ही दोन्ही.
नाही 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 पक्षप्रवेशासाठी आम्ही तिथं गेलोय नाही आणि आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणजे पक्षप्रवेशाची काही जाणकारी नव्हती.
तर मागच्या दोन दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या बातम्या जाणीवपूर्वक पसरवल्या जात आहे, सर्वप्रथम आपण त्याचा निषेध करू. खरं तर कामगार म्हणून राजकारणाच्या भिंतीच्या बाहेर जाऊन आपल्या समस्येचं निवारण व्हावं, त्या मॅनेजमेंटच्या व्यवस्थापनाच्या माध्यमातून आपला जो त्रास होते तो त्रास लोकप्रतिनिधीचा सांगावा, त्यांच्या माध्यमातून त्या समस्या सुटता येईल, त्या मॅनेजमेंट दडपण आणून कामगारांना त्रास कमी होता, त्या अतिशय निष्ठापूर्वक भावनेनं राजकारण बाजूला ठेवून सर्व पक्षाचे असेल तिथं त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी माजी आमदार साहेबांनी दिले. परंतु तिथं जो प्रकार घडला, समस्या सोडण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाचे दुपट्टातून उबाठामध्ये जाहीर प्रवेश हे जे केलं हे चित्र चांगलं नाही. कारण ते मागच्या पंधरा वर्षापासून मी पाहतो प्रत्येक अतिशय प्रामाणिकपणे पक्षाशी जोडून आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्यासोबत जुळून त्यांचा विश्वास करून प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब या सर्वांतून निष्ठा आणि श्रद्धा आहे. खरं तर मला आपल्या माध्यमातून दहा वर्षा विधानसभेचा काम करण्याची संधी मिळाली. आपण अतिशय प्रामाणिकपणे निष्ठा प्रत्येक काम करता. ज्या ठिकाणी समस्या किंवा कोणती तक्रार होते त्या ठिकाणी राजकारण करू नये. मी तर कधी माझ्या इथं दहा वर्ष अनेक जण आले, पण मी कधी माझ्या पक्षात दुपट्टाचा मी तो काम करतो, पहिले फोटो काढतो, ही भावना ठेवली नाही. अतिशय प्रामाणिकपणे मी काम करण्याचा प्रयत्न केला आणि आज मला सांगतो, तुम्ही सर्वजण पक्षाचे प्रामाणिक सदस्य आहे. तुम्ही ज्या ठिकाणी काम करत असाल, तुमचं जे युनियन असेल, तुम्ही तुमच्या संघर्षासाठी झटा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमच्या राजकारणाच्या बाहेर जाऊन तुम्ही ज्या नावानं संघटना स्थापन कराल, तुम्ही ज्या ज्या व्यवस्थापनातून तुम्ही जो त्रास असेल तुम्हाला, जे ना तुमचे मॅनेजमेंट असेल, मॅनेजर असेल, त्यांनी जर ऐकलं नाही तर आम्ही स्वतः येऊ आणि त्या कंपनीच्या प्रशासनाला वेठीस धरू, त्याला रस्त्यावर आणू, कारण ती आपल्यामध्ये क्षमता आहे. तुमचा एवढा अन्याय होणार नाही. तिथे आठ तास नियमित काम करायचं, आपल्याला मॅनेजमेंटला त्रास द्यायचा नाही, पण तो जर जाणीवपूर्वक तुम्हाला त्रास देत असेल तर निश्चितपणे अन्याय तुम्ही सहन करू नका. आम्ही तुमच्यासोबत आहोत. प्रदीप आहेच, पण मी स्वतः प्रत्येक वेळी दीपक भाऊ आहे, दीपक दिनूभाऊ आहे, सर्वच आहे. आम्ही स्वतः त्या परिसरात येऊन त्या मॅनेजमेंटला वट्टेवर आणण्याचा प्रयत्न करू.
मित्रांनो, आज स्वयंखुशीने आज इथे उपस्थित झाले, ही बाब जर समोरच्या माणसाला कळली तर तो आज रात्रभर झोपणार नाही, कारण की हे एक वादळ आहे. मित्रांनो, जेव्हा वादळ येते ना, वादळ याच्या आधी एक झाडाचं पान पण हालत नाही, पण जेव्हा वादळ निघून जाते ना, एक पान पण शिल्लक राहत नाही. असं हे आज आपल्या मनामध्ये जे विरोधी पक्षाने वादळ निर्माण केलं आहे, जे कोणतंही कारण नसताना आपण कामानिमित्त त्यांच्या घरी गेलो, लोकप्रतिनिधी असल्यामुळे आपण त्यांच्या घरी जावं लागते, परंतु ज्या समोरच्या माणसाने आपला फायदा घेण्याचा प्रयत्न केला तो त्याच्या अलंग त्यांच्या अलंगट आला आहे. असं व्हायला नव्हतं होतं. आपल्या मनात जो द्वेष होता त्यांनी जो निर्माण केला तो द्वेष दाखवण्याकरता आपण सर्व आज उपस्थित झाले, त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, बोला भारत माता की.